पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस या जानेवारीमध्ये जानेवारीपूर्वी घेण्याचा जो निवडणूक आयोगाने अ, कार्यक्रम आखलेला आहे आणि या कार्यक्रमानुसार काही दिवसच अपक्षांना प्रचारासाठी मिळत आहे. माझ्यासारखे काही पत्रकार बांधव या निवडणुकीला सामोरे जाण्याची इच्छा बाळगून होते, परंतु निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे अपक्षांना फार कमी वेळ मिळत असल्यामुळे अ, आम्ही मा, मा, माझ्यासारखे काही पत्रकार आहेत त्यांनी राजकीय अ, पक्षाच्या चिन्हाच्या आधारावर निवडणूक लढवण्याचा विचार केला होता आणि त्याप्रमाणेच मी अ, माझ्या वॉर्ड क्रमांक नऊमधून चिपळूणमधून जो अ, चिपळूणचा एक रोल मॉडेल कसं असतं हे माझं प्रभाग बनवायचं माझ्या डोक्यात अ, पहिल्यापासून होतं. मी या ठिकाणी सातत्याने कार्यरत देखील राहिलेलो आहे. अपक्ष म्हणून लढवण्यासारखी अ, परिस्थिती किंवा कार्यक्रमामुळं अ, तशी अ, सिच्युएशन नाही आहे. त्यामुळे मी शिवसेना धनुष्यबाण जो पक्ष आहे त्यांच्याकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यांनी मला असं आश्वासित केलेलं आहे की महायुती संदर्भात ज्या काही वाटाघाटी चालू आहेत त्याच्यामध्ये परिस्थिती काय निर्माण होते त्यानुसार अ, परिस्थिती जर तशी सिच्युएशन तयार झाली तर धनुष्यबाणातर्फे तुम्हाला नक्की आम्ही निवडणूक अ, लढवण्यासाठी चिन्ह किंवा उमेदवारी देऊ आणि त्या दृष्टीने मी संपूर्ण तयारी देखील केलेली आहे. आणि जर अ, म-, शिवसेना पक्षाकडून मला जर उमेदवारी मिळाली तर उद्या सोमवार जो शेवटचा दिवस आहे तर त्या दिवसामध्ये शंभर टक्के अन- प्रभाग क्रमांक सातमधून माझा उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे आणि येथील नागरिकांचा जो मला भरभरून प्रतिसाद मिळतोय तर विजयाची देखील मला शंभर टक्के खात्री आहे.
आज संध्याकाळपर्यंत.
आणि सर्व पत्रकार बांधवांना एक देखील माझे सर्व सहकारी आहेत, एक पत्रकारांचा एक अ, माध्यम म्हणून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये माझा प्रवेश निश्चित होईल. परंतु अ, धनुष्यबाणाचं चिन्ह मिळालं तर उद्या शंभर टक्के माझा अर्ज दाखल होऊन यश देखील माझाच असणार आहे, हे देखील या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद.